नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj 358.
मोठा केला. अबे आमच्यामुळे मोठा झाला ना आणि आम्हाला कार्यक्रम उडून राहिला. ते हे असे लोक आहेत भाऊ. मागच्या वेळेस खासदारकीला उभे होते, त्याचा पोरगा आला म्हणजे ते आपल्याला आता पप्पासाठी फिरा लागते. तर त्याला पप्पाला मागे येऊ दिलं, 5 वर्ष काय केलं पाहू दिलं. भाऊ, मी शिवसेनेत असताना त्याच्याहून प्रचारासाठी फिरलो नाही, कारण मी कार्यकर्ता. 1990 पासून मी काम करत आहो. मला काम करणारा माणूस पाहिजे आहे. तो प्रकाश भारसेकर असो की रमेश भाऊ बुंदेले असो की नवनीत ताई असो, लोकांचा विकास झाला पाहिजे. आता ते या सरकारमध्ये असं झालं भाऊ, या बायाची तर परवडी झाली. तुम्हाला माहित नाही, ST अर्धी तिकीट. अरे माणसं घरी आहेत ना बाबा. बाई काय म्हणते माहित आहे? तुम्ही थांबा आता, मला पैसे नीट पळत मी जातो. अरे हा लेकरं वागून आला घरी. ताईनं तर फारच खराब केलं. आता ह्या आहे त्याच्या मागं, आता ताई मागं असल्या सगळं अडकतात काय भाऊ हे? आणि त्याच्यात 15,000 1500 रुपये महिनाही झाला. हा, आता ताई म्हणजे 2100 करतो, म्हणजे आपण कसं करायचं आता? पण सरकार काही थांबलं नाही भाऊ. याच्या पोरीने शिक्षणही केलं. काय झालं, प्रत्येक घरात दोन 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 पोरी आहे. माय काय म्हणते पोरीले, राहू तुम्हाला स्वयंपाक गिपाक शिक, काय शिका लागते? पोरग एकटंच होते नाऱ्या, ते काही शाळेतही जात नाही. त्या बापाचं काय झालं शाळेत? माय म्हणते राहू द्या ना बा, त्याचं बरं नाही त्याले. अरे काय बरं नाही, त्या पोरीला पाठवलं शाळेत. आणि हे सरकारनं ओळखलं म्हणून मुलींना शिक्षण मोफत केलं आहे. त्या मुली शिकल्या पाहिजे, कारण घराची जे धुरा सांभाळणारी बाई आहे ती आमची माता आहे. हे बाई घराला नवरा कसाही असो त्याला जाग्यावर आणण्याचं काम आमच्या ह्या माता भगिनी करतात. हे दुर्गाचं रूप आहे आणि या दुर्गाच्या रूपामुळे आपला संसार सगळ्याचा चांगला आहे. सांगायचं एकच आहे रमेश भाऊ, आता तुम्ही म्हणताल का तुम्ही तर भाजपाचे उपजिल्हा अध्यक्ष आहे, मग इकडे तर यायच्या संग कसे फिरणार रमेश भाऊ? आता काय सांगा भाऊ रमेश भाऊची कथा. आम्ही 5 वर्ष रमेश भाऊ फिरले, प्रत्येक माणसासंग जुळल्या गेले, प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचले.
पण त्याचा काय झालं, या वरच्या याच्या नेत्यांनी काय केलं, एकनाथजी शिंदे होते त्या आमच्या अडसूळच्या सोबत, त्यानं जबरदस्ती तिकीट घेतली. आता आम्ही पण 15 वर्षापासून रमेश भाऊच्या मागं पाय घासून राहिलो. आता आम्ही काय करायचं, त्याला मारायचे का शिक्के? म्हणून आम्ही रमेश भाऊ निवडले. आता रमेश भाऊ भाऊ 5 वर्ष काहीच नाही केलं ना, एक रुपया नाही होत्या माणसापाशी. मग म्हटलं आम्ही रवी राणाजीच्या पाशी गेलो, त्यांना सांगितलं आणि आम्ही भाजपचे आणि तुम्ही या पाण्याचे युवा स्वाभिमान, पण आमचं नाव दूध बदला म्हणजे रवीजीने सांगितलं तुमच्या बालालाही धक्का लागणार नाही. म्हणून आम्ही रमेश भाऊचा प्रवेश एक टक्का घेतला, आम्ही भाजपाचं नाव घेऊ. पण काय झालं, आम्ही भाजपाचे तालुका अध्यक्ष मदनरावजी आणि मी आहे, आमचे काही लोक काय झाले तिकडे फिरून राहिले, कुठे त्या आपल्या अभिजितच्या माग, हा ते वाटा आपल्यावर कारवाई केली. अबे भाऊ, अरे माणूस आहे तो पद आहे का? तुम्हाला कोणी विचारत, तुमचं पद कोण घेऊ शकते? म्हणून विनंती करतो, आमचं काय यायचं का आता बोलले नपुसक नाही, नकुल नकुल नकुलला इतका उशीर झाला की म्हणजे हात दिसला. अरे नकुल राजा, तुझं कोण हात लावते रे? अरे तू अगोदर आला असता तर आतापर्यंत तर हा झंडा वाद झाला असता. आणि मी सगळ्या भाजपाला सांगतो आता, जे कोणी राहिले असतील गेले असतील, या भाऊ वागतो या, काही होणार नाही. ताई तुम्हाला घेणार आहे, ताई भाजपाचं स्टार प्रचारक, आणि यांच्यावर परिस्थिती हत्यार काय?
Very good.
अरे किती किती खराब काम आहे भाऊ. आता आपल्याला सांगा, आता स्टार प्रचारक आपल्या भाजपाचे आणि हे विरोधात काम करून राहिले, याच्यावर कारवाई केली आणि तुमच्या माझ्यावर कशी कारवाई केली लोक? म्हणून मी सर्व भाजपाच्या कार्यकर्त्याला सांगतोय, रस्ता भुलले असाल वेळ गेलेली नाही, पुन्हा परत या आणि आपल्या रमेश भाऊ बुंदेलेंना निवडून आणा. कारण आपल्याला विकास करायचा आहे, आपल्याला काही असे गोळ्या करायचा नाही आहे. आणि प्रत्येक माणूस इथे बसलेला आहे, हा रमेश हा सारा आमदार आहे, हे सारा मतदार आमदार होणार नाही तुझ्या. रमेश भाऊने काही शिफारस पाहिजे नाही आहे की बाबारावातला तर काम होईल म्हणून. भाऊ 40 वर्षापासून काय ते भांडणं झाले हो, जरा कल्ला करून थकलो ना भाऊ, काय सांगा तुम्हाला. आता याच्यावर किती वेळ आलो तुम्ही, अरे, हे शाळा बांधली, हे जन्मची शाळा आहे. विठ्ठलरावजी होते त्यावेळेस सरपंच देशमुख. आता कराळे ताई आल्या होत्या जिल्हा परिषदमध्ये. सारं गाव म्हणजे विठ्ठलराव बांधू देत नाही. अरे म्हटलं, हे गाव किती किती एकमेकाला मिळून घेणार आहे, तुम्हाला काय माहित आहे? काय बांधू देतात की नाही? मी विठ्ठलरावजीच्या घरी गेलो, त्यांच्या पाय लागलो आणि त्यांना सांगितलं, काका, हे बांधायचं आहे. अरे बाबू, तू बांधतो काय? त्यात कराळे ताईनं पैसे आणले ना, तू बांधून राहिला ना, हे बांध. त्यावेळेस असे हे लोक एकमेकाला घेऊन चालणार आहे. म्हणून आपल्याला सांगू इच्छितो, टाईम कमी आहे भाऊ, सांगण्यासारखं भक्कम आहे, पण काय करायचा, वेळ कमी आहे. काहींना बोलायचं, भाषण ऐकायचं आहे.